Ahmednagar police प्रशासनात बदल्या करण्यात आल्या असून जिल्ह्यात 16 नवीन अधिकारी बदलून आलेत. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक अशा 41 पोलीस अधिकाऱ्यांच्या परिक्षेत्राअंतर्गत बदल्या केल्यात. या बदल्यांचे आदेश शुक्रवारी काढण्यात आले असून नगर जिल्ह्यातील 20 पोलीस अधिकारी बाहेरच्या जिल्ह्यात बदलून गेले, तर एका सहाय्यक पोलीस निरीक्षकाला अहमदनगर जिल्ह्यातच अकार्यकारी पदावर मुदतवाढ दिली आहे. दरम्यान नगर जिल्ह्यात 16 अधिकारी नव्यानं बदलून आलेत. येथील आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांची नाशिक ग्रामीण येथे बदली झाली आहे, तर जळगाव येथून पोलीस निरीक्षक किरण शिंदे हे नगर जिल्ह्यात आलेत. तर नगर जिल्ह्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे यांची जळगाव येथे बदली झाली आहे, तर विश्वास पावरा नंदुरबार, हेमंत भंगाळे नाशिक ग्रामीण, विवेक पवार मुदतवाढ, संभाजी पाटील नाशिक ग्रामीण, नितीन रणदिवे जळगाव, प्रमोद वाघ जळगाव, मयूर भांबरे धुळे, सागर काळे नाशिक ग्रामीण, अनिल बागुल धुळे, गौतम तायडे नाशिक ग्रामीण. तसेच अहमदनगर जिल्ह्यात युवराज आठरे, सोमनाथ दिवटे, कुणाल सपकाळे, उज्ज्वलसिंह राजपूत, संदीप हजारे, धरमसिंग सुंदरडे, किशोर पवार, हरीश भोये, गणेश अहिरे, संदीप परदेशी, अमोल पवार हे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून बदलून आलेत. तर पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळुंके यांची धुळे जिल्ह्यात बदली झाली आहे. मनोज महाजन जळगाव, सोपान गोरे जळगाव, निकिता महाले धुळे, समाधान भाटेवाल धुळे, निरंजन बोकील जळगाव, संतोष पगारे नंदुरबार, राहुल सानप जळगाव, अतुल बोरसे नाशिक ग्रामीण. तसेच अहमदनगर जिल्ह्यात विनोद खांडबहाले, संदीप मुरकुटे, रोशन निकम, प्रवीण महाले आदी पोलीस उपनिरीक्षक म्हणून बदलून आलेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.